स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये दिवाळीचा बोनस झाल्यानंतर दिवाळी बाजार खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत मोठी गर्दी उसळली. इचलकरंजी वस्त्रनगरीमध्ये दिवाळीच्या 2 दिवस अगोदर कामगारांचा बोनस होतो, त्यानंतर खरेदीला मोठा वेग येतो. उद्या लक्ष्मीपूजनच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये एकच गर्दी पाहायला मिळाली. इचलकरंजी ही वस्त्रनगरी म्हणून आपण ओळखतो. कापडाचे व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्यामुळं इथं उलाढालही मोठ्या प्रमाणात होते. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर यंत्रमाग कामगारांना दिवाळीच्या 2 दिवस अगोदर बोनस दिला जातो. यंत्रमाग धारकांनी मोठ्या प्रमाणात आपल्या कामगारांना बोनस दिला आहे. त्यामुळं इचलकरंजी शहरातल्या बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. कपडे आणि इतर वस्तूंसाठी रस्ते फुलून गेलेत. उद्या लक्ष्मीपूजन असल्यामुळं लक्ष्मीपूजन साहित्य, रांगोळी, आकाशकंदील, दिवे, तसंच केळीची पानं, ऊस, त्याचबरोबर लक्ष्मीपूजनचा पुडा, मिठाई हे सगळं खरेदी करण्यासाठी दुकानाबाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. शहरामध्ये बाजारपेठेमध्ये खरेदीमुळं करोडो रुपयांची उलाढाल आजपर्यंत पार पडली आहे. बुधवारी आणि गुरुवारी पाडवा आणि भाऊबीज असल्यामुळं सोन्या चांदीसह इलेक्ट्रिक वस्तू आणि मोबाईल तसंच वाहन खरेदी होणार आहे. त्यासाठी बाजारपेठेमध्ये खरेदीचा महापूर लोटला आहे. सध्या सर्वच वस्तूंवर GST दर कमी झाल्यामुळं नागरिकांना मोठा दिलासा मिळतोय.